Hello friends, TechTalkMarathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती तुमच्यासाठी आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आम्ही आज प्रती येरमाळा श्री Yedeshwari सार्वजनिक मंदिर डुडुळगाव पुणे या ठिकाणी आलेलो आहोत. तर येरमाळा येथील Yedeshwari देवीची प्रतिकृती असलेले हे मंदिर डुडुळगाव या ठिकाणी आहे. आज Navratri महोत्सवाचा दुसरा दिवस आहे व या निमित्ताने इथे आरतीसाठी मोठ्या संख्येने देवीचे भक्त जमलेले आहेत. तर त्याचबरोबर या ठिकाणी मंदिराचा संपूर्ण इतिहास आपण या ठिकाणी मंदिराचे पुजारी श्री हरिभक्त पारायण महाराज यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आज या ठिकाणी एक चमत्कार घडला असे इथे आल्यानंतर त्यांच्याकडून समजले, ते देखील आपल्याला ते सांगणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
प्रथमतः या चॅनलमध्ये वरील सर्व जे सबस्क्रायबर आहेत त्यांना मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज प्रती येरमाळा Yedeshwari सार्वजनिक मंदिर श्री क्षेत्र डुडुळगाव या ठिकाणी तुम्ही ही बातमी पाहता. आईसाहेबांचा मुख्य पुजारी या नात्याने तसेच आमच्या डुडुळगावमधील ग्रामस्थ सर्व सहकारी उत्सव कमिटी, विश्वस्त कमिटी मंडळ, विशालभाऊ लांडगे असतील आणि अक्षताई भोर असेल, तर संपूर्ण आईसाहेबांचा शिष्य परिवार या ठिकाणी आलेला आहे. आज खूप आनंदाचा सोहळा आहे. आज नवरात्र उत्सवाच्या निमित्त या ठिकाणी शुक्रवारी आज आपण हा आनंद सोहळा, आरतीचा सोहळा पाहत आहोत. या ठिकाणचा आईसाहेबांचा इतिहास सांगायचा झाला तर सांगितलं जातं त्यावेळेस आम्ही जन्माला नव्हतो. ज्यावेळेस या भागामध्ये जसं आपण प्रत्येक गावामधून आईसाहेबांचे या ठिकाणी भक्त येरमाळ्याला चैत्र पौर्णिमेला चुना येचायला जातात, तसेच आमच्या गावचे ग्रामस्थ या ठिकाणी बैलगाडीमध्ये त्या ठिकाणी प्रवास करत जात असायचे. हे आम्हाला माहीत नव्हतं. आमच्या घरचे म्हणजे जे जुनी लोक आहेत त्यांच्या तोंडून कळालं. त्यानंतर तो प्रवास अखंड चालू होता. आमच्या गावचे जे पाटील आहेत त्या पाटलांच्या सोबत बाकीचे जे आईसाहेबांचे सेवक आहेत हे जात असताना काही काळानंतर त्यांना पॅरालिस झाला आणि पॅरालिस झाल्यामुळं, आजारपण झाल्यामुळं त्यांना जाता नाही आलं आणि ती सेवा त्यांची खंडित झाली. त्यानंतर त्यांच्या मनामध्ये ती रखरख, जे आपण म्हणतो की उणीव किंवा मला त्या जत्रेला, त्या चैत्र पौर्णिमेला चुना याचायला जाणं शक्य झालं नाही, त्यांच्या मनामध्ये खंत होती. आणि आईसाहेबाने त्या काळामध्ये सांगितलं जातं आमच्या पूर्व बाकी जे आता ते हयात नाही आहेत की पॅरालिसिस झाल्यामुळे जाता नाही आलं आणि आईसाहेबांनी त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत दिला आणि सांगितलं की तुला जरी तिकडे येता नाही आलं तरी मी तुझ्या हृदयात आहे, तुझ्या गावात आहे, तुम्हाला शोध, मी वनामध्ये बसलेली आहे. आणि त्यानंतर ते सकाळी उठून आंघोळ वगैरे करून या ठिकाणी आले. आज हे जे मंदिर आहे डुडुळगावमधील जे वन आहे, वनाच्या पायथ्याशी आईसाहेबांचं हे स्वयंभू मंदिर आहे. आता मंदिर झालं, पूर्वी छत्र नव्हतं, भक्तांची या ठिकाणी ये जा वाढली. त्यानंतर आज आपण आज पाहतोय सुंदर असा प्रवास, सर्व भक्त मंडळी या ठिकाणी आईसाहेबांचं नित्यनियमाने दर्शन घेत असतात. ते या ठिकाणी आल्यानंतर त्यांना या पायथ्याला आईसाहेबांनी दर्शन दिलं. संपूर्ण गावाने त्या ठिकाणी येऊन आईसाहेबांची शेंदूर लावून त्या ठिकाणी पूजनाची सुरुवात केली. काही काळानंतर धाराशिव असेल, लातूर असेल, बीड असेल, पुणे असेल या भागातील भक्त परिवार व रहिवासी या भागामध्ये डुडुळगाव नगरीमध्ये वास्तव्यास आले. हळूहळू आईसाहेबांचा विस्तार झाला, नावलौकिक झालं आणि आज आईसाहेबांचा हा सोहळा आपण पाहतोय, खूप आनंदाने या ठिकाणी साजरा होत असतो. आमच्या गावातील डुडुळगावातील सर्व ग्रामस्थ या सोहळ्यामध्ये Navratri असेल, चैत्र पौर्णिमा असेल, या काळामध्ये आनंदाने हा सोहळा पार पडत असतात. असा एकंदरीत इतिहास आहे. माझ्याकडे आईसाहेबांची सेवा ही गेली 10 वर्षापासून आहे. त्याच्या अगोदर आमच्या गावातील आईसाहेबांचे सेवक या ठिकाणी आईसाहेबांची पूजा, शेंदूर असेल, दिवाबत्ती असेल हे करत होते. पूर्वी छत्र नव्हतं, पण आता छत्र भक्तांच्या मनोकामना पूर्ण होत गेल्या आणि आईसाहेबांचे या ठिकाणचे जे भक्त आहेत वाढत गेले आणि त्यांनी हा आईसाहेबांचा जो मंदिराचा विस्तार आहे हा सर्वांनी या ठिकाणी फुल फुलाची पाकळी या ठिकाणी देऊन सर्वांनी पुढाकार घेऊन आज हे मंदिर उभं केलं. सर्वांचं मी या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगतो की त्या सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. अशी सेवा सगळ्यांच्या हातून घडत राहो आणि अशा पद्धतीने हा इतिहास आहे. ज्या भक्तांना माहिती नाहीये हे मंदिर, त्या भक्तांनी आवर्जून आळंदी शेजारील डुडुळगाव या ठिकाणी जे वन आहे त्या वनाच्या पायथ्याशी साईनाथ चौक म्हणून आहे. साईनाथ चौकातून डाव्या बाजूला या ठिकाणी हे डोंगरामध्ये मंदिर बसलेलं आहे. नक्कीच आवर्जून या मंदिराला भेट द्या, आईसाहेबांचं दर्शन घेऊन लाभ घ्या. आमच्या गावचा जुना इतिहास जर सांगायचं म्हणजे आमच्या गावामध्ये नवनाथापैकी एक नाथ म्हणजे अडबंगनाथ यांची समाधी आहे आणि नवनाथ सगळ्यांना माहिती आहे आणि नवनाथाची जिवंत समाधी या ठिकाणी आहे. आणि सांगितलं जातं, आख्यायिका आहे, त्यांनी या नगरीमध्ये नांगर म्हणजे शेती केलेली आहे. कुणास ठाऊक नवनाथांची पण सेवा आईसाहेबांची त्यांच्या आडमंगनाथांच्या हातून झाली असेल, त्यावेळेस आपण नव्हतो. पण आज आपल्या हिंदू धर्माचं हे प्रतीक आहे. आपली आई Yedeshwari आज पूर्ण अख्ख्या जगाचं एक श्रद्धास्थान आहे. मी तर सांगेल या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी आईसाहेबांची मंदिरं आहेत त्या ठिकाणी सर्वांनी भक्तिभावाने जावा, त्या ठिकाणी आपलं मन मोकळं करा, आपल्या मनातल्या इच्छा बोला, जेणेकरून आपले सर्व प्रश्न मार्गी लागतील आणि एक आनंद उत्साह Aaisaheb आपल्याला देतील. एवढंच बोलेल. बोला आई राधा उदे उदे येडेश्वरीचा उदे उदे. आजचा आईसाहेबांचा दुसरी आरती आहे आणि या दुसरी शुक्रवारचा दिवस आहे. आजच्या आरतीचे मानकरी गुरुवर्य गणेश भाऊ कांबळे, राणा खराडी पुणे यांचा आज आरतीचा मान आहे. आणि विशेष म्हणजे आज असा या मंदिरामध्ये, मंदिराच्या समोर जे आईसाहेबांचं जे आंब्याचं झाड आहे त्या झाडावरती चमत्कार घडलेला आहे. आणि त्याचं कारण पण तसं आहे, ज्यावेळेस आईसाहेबांचे काही सेवेकरी, ज्याला आपण म्हणतो की बाबा आराधी, त्यांच्या हातावरती माळ कोरडी असते, असे काही भक्त बाहेर आंब्याच्या झाडाखाली बसले होते. मी काही बाहेर गेलो होतो थोड्या काळासाठी आणि बाहेर गेल्यानंतर त्या ठिकाणी चर्चा निघाली की बाबा पाठीमागे आपण एक नवचंडी यज्ञ सोहळ्याचं आयोजन केलं होतं. त्या सोहळ्याचं आयोजन आपण शेजारील शेतामध्ये एका ज्या ठिकाणी आंब्याच्या झाडाला कवड्या लागलेल्या आहेत त्याच्या पायथ्याशी आपण तो नवचंडी यज्ञ सोहळा घेतला होता. त्यानंतर त्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली की बाबा मला त्या ठिकाणी दर्शनाला जायचंय. आणि त्यानंतर मी त्यांना सांगितलं की बाबा ते जे शेत आहे ते शेताचे जे मालक आहे त्या शेताची वाटणी झाल्यामुळे त्या ठिकाणी आपण जाऊ शकत नाही, कारण की शेतामध्ये पीक वगैरे आहे. जर आता आईसाहेबांचा लाखोनी या ठिकाणी भक्त परिवार दर्शनासाठी येतो, हा सर्वजण जर त्या झाडापर्यंत गेला तर नुकसान होऊ शकतं. तर त्या ठिकाणी तसं आपण त्यांनी सांगितलं की सोहळा घ्यायचा तर तुम्ही घेऊ शकता, पण पुढील काळामध्ये भक्त वगैरे जर आले तर नुकसान होऊ शकतं, तुम्ही काही त्या ठिकाणी दर्शनासाठी पाठवू नका. आपण तात्पुरत्या स्वरूपात आपण त्या ठिकाणी नवचंडी यज्ञ सोहळा घेतला होता. असा विषय झाला. आणि त्याच्या मावशी होत्या, आता बहुतेक आपल्या इथे आता नाही आहेत, त्या दर्शन करून निघून गेल्या. त्या मावशींना एकच बोललो मी, तुमच्या जर हृदयात Aaisaheb असेल, तर आंब्याचं झाड असेल, आंब्याच्या कवड्या असतील, आणि तर हे जे आता तुमच्या समोर झाड दिसतंय, आता याला एकही कवडी तुम्हाला दिसत नाही पण मला दिसते म्हटलं.
आणि तसं म्हटल्यानंतर त्यांना थोडं आश्चर्य वाटलं. त्यांना मी फोर्स केलं की नाही तुम्ही बघाच. तर बघितल्यानंतर त्यांना मी एकच सांगितलं, तुमच्या आता गळ्यावरती जो साज आहे, गळ्यामध्ये ज्या कवड्यांच्या माळा आहे ना, त्याच्यापेक्षा एक डबलनी तुम्हाला त्या झाडाला, आंब्याच्या झाडाला कवड्या दिसतील. त्यांना आश्चर्य वाटलं, असं कसं काय होऊ शकतं, मला तर दिसत नाही. कारण त्यावेळेस आमच्या जवळपास तिथं आईसाहेबांच्या जवळजवळ एक 5 महिला सेवेकरी होत्या. त्यांनी पाहिलं पण कुठंच काही दिसलं नाही. पण मी ज्यांनी तो प्रश्न विचारला होता, ज्यांनी ते सत्व पाहण्याचा प्रयत्न केला, त्यांना म्हटलं तुम्हीच उठा आणि तुम्हीच जवळ जाऊन त्या ठिकाणी पहा. त्यानंतर मग जवळ गेल्या आणि ज्या स्पॉटला मी त्यांना सांगितलं की बाबा ह्या ठिकाणी तुम्ही, तिथं मी थोडंसं सिंदूर लावतो. आईसाहेबांचा सिंदूर ज्यावेळेस लावून झाल्यानंतर जो थोडाफार सिंदूर शिल्लक राहतो तो मी त्या आंब्याच्या झाडाला मधल्या ठिकाणी लावतो. तर माझंही स्वप्न होतं, माझी इच्छा होती की ह्या झाडाला कवड्या आल्या पाहिजेत, आईसाहेबांनी तो चमत्कार दाखवला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आज शुक्रवारच्या दिवशी आज तो आईसाहेबांनी माझं गाराणं त्या ठिकाणी ऐकलं आणि त्यांना पहिली एक कवडी त्या सांगितलेल्या भागाच्या बाजूला, मी ज्या ठिकाणी शेंदूर लावतो त्याच्या बाजूला ती कवडी त्यांना दिसली. अहो त्याच्यानंतर मी त्यांना म्हटलं की ही एकच दिसली, तुम्ही आणखी पुढे जावा, आणखी बघा, तुम्हाला कवड्याच कवड्या दिसतील. त्याच्या अगोदर आता त्या इथं नाही आहेत बाकीचे साक्षीदार, मग अशी एक व्हिडिओ बनवला मी, त्याच्यामध्ये बाकी सगळे म्हणजे आईसाहेबांच्या दर्शनाला दरबारात आलेले भक्त मंडळी होते. तर एक एक करत कवड्या वाढत गेल्या, ज्या अदृश्य होत्या त्या समोर आल्या. तुम्ही पुढच्या या व्हिडिओमध्ये पाहू शकता की कशा पद्धतीने त्या कवड्या दिसतात आणि आईसाहेबांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी चमत्कार केला. अक्षरशः मन भरून आला, आनंद झाला. आम्ही त्या ठिकाणी पूजा आजा केली, आमचे सर्व आपल्या आईसाहेबांचे सेवक जाऊन त्या ठिकाणी दर्शन वगैरे घेतलं. तर नक्कीच हा आनंद सोहळा तुम्ही स्वतः डोळ्यांनी पहा. आईसाहेबांचा चमत्कार, आईसाहेबांची लीला या ठिकाणी कशी असते ही खरं उदाहरण आज आईसाहेबांच्या या Navratri उत्सवाच्या काळामध्ये शुक्रवारी आईसाहेबांनी हा महिमा दाखवलेला आहे. सर्व Yedeshwari भक्तांना, माता भक्तांना मी सांगेल की नक्कीच आवर्जून या Yedeshwari मंदिर डुडुळगाव या ठिकाणी येऊन तुम्ही आईसाहेबांचं या ठिकाणी दर्शन घेऊन तो आईसाहेबांचा महिमा पाहावा अशी मी विनंती करेल. बोला आई राधा उदे उदे, येडेश्वरीचा उदे उदे.